मित्रांनो, प्रत्येक शहरामध्ये आजकाल कॅराओकेवर गाण्याची जणू काही प्रत्येकालाच आवड निर्माण झाली आहे आणि शहराशहरामध्ये असे पाचशे ते हजार गायक धडपडत असतात. कॅराओके म्हणजे तयार संगीत, त्याच्यामध्ये आपला आवाज व्यवस्थित सेट होईल असा गायचा प्रयत्न करायचा. आता मग काहीमध्ये उपजत काही कला असते आणि ते पट्टीचे तयार होतात. अर्थात मॉडर्न टेक्नॉलॉजी याचा हा सदुपयोग आहे असंच मी म्हणतो. परंतु संगीत इतकं काही सोपं आहे का हो? आपण गमतीने म्हणतो ना, अरे मी पण गातो रे, पण मी काय तानसेन वगैरे नाही बरं का. तानसेन, अहो तानसेन कोणी होऊच शकणार नाही. पंधराशे वीसचा जन्म आणि सहा मे पंधराशे पंच्याऐंशी रोजी ज्यांचं दुःखद निधन झालं, असा हा आपला भारतातील एक संगीत सम्राट, एक उच्च कोटीचा गायक, ज्याने वृंदावनला हरिदास स्वामींकडे शिक्षण घेतलं. एक नाही, दोन नाही, दहा वर्ष शिक्षण घेतलं आणि मग आपल्या मातापित्याची सेवा करायची म्हणून तसं पाहिलं तर शिक्षण अर्धवट सोडून ते पुन्हा आपल्या गावाकडे निघून गेले. पण यथावकाश आईवडिलांचं निधन झालं आणि पुन्हा ते आपल्या गुरूंकडे आले. राजा रामचंद्र हा त्यावेळचा एक दानशूर राजा. त्यांना तानसेनचं गाणं खूप आवडायचं. ते त्यांना आपल्या महालात घेऊन गेले आणि मग अकबर राजाशी त्यांची खूप चांगली मैत्री होती. राजा अकबर यांना तानसेनच्या विषयी समजलं, त्यांनी याचं गाणं ऐकलं आणि त्यांनी राजा रामचंद्राला विनंती केली की तानसेनला माझ्याकडे पाठवशील का? अकबर हा अतिशय संगीतप्रेमी, गायनप्रेमी व्यक्ती आणि त्याचा नवरत्नाचा दरबार होता हे तुम्हा आम्हा सर्वांना ठाऊक आहे. त्याने आपल्या या नवरत्नाच्या दरबारामध्ये हे तानसेन नावाचं रत्न छानपैकी ठेवून दिलं आणि मग या राजाच्या खातीर, याची बर्दास्त ठेवण्यासाठी आपले हे तानसेन रोज सकाळी अकबर बादशाच्या महालात जाऊन गायन गायचे. कधीकधी मग तिथल्या गायकांशी स्पर्धा व्हायची, पण प्रत्येक वेळेस तानसेन सर्वांना अग्रेसर ठरायचे. आणि नैसर्गिक आहे, जो पुढे पुढे जात असतो ना त्याच्यावर जळणारे लोकसुद्धा आपसुकच आजूबाजूला असतात. असंच काहीसं वातावरण निर्माण झालं आणि एका स्पर्धेत एका महान गायकाने तानसेनला हरवलं. पण लोकप्रियता त्यांची कमी नाही झाली. अकबर बादशाच्या मनात जे प्रेम होतं ते कधीही कमी झालं नाही. तानसेन कानडा गायला तिथे जायचे आणि मग दरबारात कानडा गायचे, म्हणून त्याला दरबारी कानडाही म्हणू लागले लोक. असा हा एक दिग्गज गायक, दिग्गज संगीत अभ्यासक तानसेन. मित्रांनो, तुम्ही आम्ही गेलो ना तर सहा महिने वर्षभरसुद्धा कोणी आपल्याला आठवणीत ठेवणार नाही. फार झालं पहिलं वर्ष श्राद्ध. पण आज विचार करा, साडेचारशे ते चारशे साठ वर्षापूर्वीची ही व्यक्ती तानसेन एक अजरामर व्यक्तिमत्व. त्यांच्या ज्ञानापर्यंत आजही कुणीही पोहोचू शकलं नाही, हे अतिशय जाणकार असलेली मंडळीसुद्धा कबूल करतात. याच तानसेन यांची समाधी त्यांचे दुसरे गुरु मोहम्मद गौस यांच्या कबरीजवळ ग्वाल्हेर येथे त्यांची समाधी आहे. आणि आजही त्यांच्या आठवणीत ग्वाल्हेरला दरवर्षी तानसेन महोत्सव म्हणून संगीत आणि गायनाचा महोत्सव भरवला जातो. याला म्हणतात अमरत्व. याला म्हणतात एखाद्या क्षेत्रात झोकून देऊन काहीतरी करून आणि मग या जगाचा निरोप घेऊन, पण आपल्या आठवणी याच जगाच्या कानामनापर्यंत कायमच्या ठेवून जाणं. दुनिया बस यूं ही चलती रहेगी, लेकिन तानसेन जी का नाम बिल्कुल याद रखेगी, बिल्कुल याद रखेगी.